महापुरुषांना मी विनम्र असं अभिवादन करण्या करते आणि या जयंतीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते. मला आपण इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला, त्याबद्दल मी मंडळाचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्था सातपूर कॉलनी यांच्या वतीने सातपूर कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट येथे साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रभागातील लाडक्या माजी नगरसेविका तसेच रिपाई गटनेत्या सौ दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे, धीरज शेळके, रवी देवरे, रमेश शेवाळे, रामरी संभेराव, गणेश मौले, रमेश साळुखे, मुन्ना सूर्यवंशी यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात येऊन पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याविषयी त्यांनी माहिती दिली. साहित्य म्हणजे केवळ शब्दांचा खेळ नव्हे, तर ते समाज परिवर्तनाचे हत्यार असते, असाच प्रखर विचार देणारे, शोषित, वंचित, कामगार, शेतमजुरांच्या वेदना शब्दबद्ध करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची माहिती दीक्षा ताई लोंढे यांनी दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्था सातपूर कॉलनी यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष मिलिंद भाऊ कांबळे यांनी तर स्वागत रवी जगताप, ज्ञानेश्वर जमदाडे त्यांनी केले. यावेळी किरण साळवे, चेतन साळवे, विरू जगताप, जयंती अध्यक्ष विजय जगताप, कार्याध्यक्ष योगेश खरात, योगेश साळवे, ज्ञानेश्वर शिरसाट, संजय थोरात, दिनेश आहिरे, कुणाल कासरले आदीसह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज अहिरे यांनी केले.